नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, घेऊन आलो आपल्यासाठी एकदम शानदार ट्रिक. बघा कसं सोडवायचं. वडील व मुलाच्या यांच्या वयाचे गुणोत्तर सातास दोन आहे, तर त्यांची आजची वय किती? काय करायचं? किती वयाचे गुणोत्तर होते? सातास दोन. पहिली संख्या घ्यायची सात. बघायचं ऑप्शन मध्ये कोणत्या संख्येला सातने भाग जातो. साता पाचा पस्तीस, गेला भाग. साती साती एकोणपन्नास, चाळीसला भाग जातो का? नाही, म्हणून हे डायरेक्ट डिलीट झालं. सात एक सात, तीन संख्येला भाग गेला. आता काय करायचं? पाच वर्षापूर्वी विचारलं म्हणून या पस्तीस मधून पाच मायनस करा. किती राहिले हो? तीस राहिले. या एकोणपन्नास मधून पाच मायनस करा, चौवेचाळीस बाकी राहिले. याचा तर काही विषयच नाही. या सत्तर मधून पाच मायनस करा, पासष्ट राहिले. नंतर काय होतो? त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहा एक झाले. आता बघायचंय कोणत्या संख्येला सहाने भाग जातो? तीस, चौवेचाळीस आणि पासष्ट. तर सहाने भाग जाणारी फक्त एकमेव संख्या आहे. सहा पंच किती? तीस. म्हणून आपलं येणार उत्तर किती? पस्तीस दहा. एकदम शॉर्ट मेथड आहे. एक समोर गणित देतोय आपण, त्याचं उत्तर कमेंट करून सांगायचं.